नमस्कार बंधू भगिनींनो, चेतना स्वरूप देह असताना केलेलं क्रियामान सत्कर्म दुष्कर्म यांचा लेखाजोखा धर्मराजाच्या दरबारात कोण देतं, त्याची फलस्वरूप सूक्ष्मदेहधारी आत्म्यास मिळणारी गती याबाबत जाणून घेऊयात गुरुजींकडून. बरं, याच्यामध्ये काही नियम आहेत का की मोठ्यांनीच करावं, लहानांनी करावं किंवा आदले मधल्यांनी करू नये, असं काही आहे का?
नाही नाही, श्राद्धाला काही नियम नाही. श्राद्धाला सगळे आपापले चारी भाऊ आहे की चार भाऊ वेगवेगळ्या ठिकाणी जर राहतात तर सगळ्यांनी आपलं वेगवेगळं केलं तरीही त्यांना अडचण नाही आहे.
ओके, सगळ्यांनी केलं तरी चालतं.
हा, सगळ्यांनी जरी केलं तरीही चालतं. फक्त पहिलं ते हे अंत्येष्टी म्हणजे पहिले हे दिवस आणि पहिलं वर्ष श्राद्ध हे साधारण जेवढे भाऊ त्यांनी एका ठिकाणी करावं.
हम्म. ओके,
आणि पहिलं वर्ष श्राद्ध झालं की त्याच्यानंतर मग त्यांना काही बंधन नाही, मग प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी करू शकतोय.
प्रत्येकाने करू शकतो.
प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी करू शकतो किंवा चौघा जेवढे भाऊ आहेत तेवढे एका ठिकाणी येऊन ते केलं तर तेही उत्तमच राहतं.
हम्म.
पण असं बंधन मग त्याच्या मोठ्याचं राहण्याचं काही नाही.
काही नाही.
त्याच्या त्याच्यानंतर मग हे दोन्ही श्राद्ध आपल्याला जे आहे वर्षभर हे झाले की पुढे Pitru Paksha राहतं, पिंडदान वगैरे होऊन जातं. हे पितृपक्षामधलेही करून घ्यायचं. हे सगळं श्राद्धाचा साधारण तो पण व्हायला पाहिजे. पितृकर्म हे कधीही चुकू नये.
असं ज्योतिषशास्त्रामध्ये काही दोष आहे, पितृदोष आहे, स्त्रीदोष आहे, कन्यादोष आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या दोषावरती आणि आपल्या पितृशी काही संबंध आहे का? जे आपले वाडवडील गेलेले आहेत त्यांच्या अतृप्त इच्छा किंवा त्यांच्याशी काही असा काही संबंध आहे का, असतो का?
आहे ना, संबंध नाही काय म्हणून.
हां.
ज्योतिष जे आहे, ज्योतिषामध्ये जसं एक आता इकडे आपल्या याच्यामध्ये ग्रंथामध्ये जर तुम्हाला पाहिलं तुम्हाला आधार मिळतोय की साधारण तिसऱ्या पिढीला दोष लागतो, कर्म जर झालेला नसेल.
हं. बरोबर.
आता आपण हे जे बोललो आहे की दहा दिवसामध्ये एवढं प्रत्येक दिवसाच्या यांनी एक अवयव तयार होऊन एक शरीर तयार होतं.
तयार होतो. हं.
म्हणजे मला सांगा की हे क्रियाकर्म झालेलं नाही आहे, केलंच नाही. आता केलं जर नाही तर तो गेलेल्या व्यक्तीला गती मिळेल कशी?
नाही नाही.
हा, गती जर मिळणार नाही तर तो व्यक्ती जो आहे तो फक्त आत्मा जो असतो तो भटकत असतो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही मला गती जर नाही दिली तर मी तुमच्या पिढीला त्रास देईल असाही त्याच्यातून अर्थ निघू शकतो
नाही, त्रास देईल म्हणण्यापेक्षा जो आहे, त्रास देईल म्हणण्यापेक्षा जो असतो की त्याला एवढे त्याच्यामध्ये समजच नसतं की तो फक्त प्रेत असतो.
किंवा त्रास होतो. नाही. ओके.
हा, आणि त्याला हे माहिती की यांच्या माझं ऋण आहे,
हम्म.
जे त्यांचे उत्तराधिकारी असतात त्यांच्या माझं ऋण आहे, मग त्याला गती मिळालेली नाही, याने काहीच केलेलं नाही, मग तो आत्मा फक्त भटकत असतो.
ओके.
हा, मग जेव्हा जेव्हा तुम्ही त्या भटकत असताना जेव्हा जेव्हा तुम्ही त्याच्या संपर्कामध्ये येणार तेव्हा तुम्हाला श्राप देणार, पुढे घेऊन जाणार.
हम्म. अच्छा.
म्हणजे त्याला गती मिळालेली नाहीच आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही संपर्कात, मग त्याचा त्रास जो आहे की तुमच्या साधारण तिसऱ्या पिढीला वडील गेलेले आहेत, मुलगा करताय आणि नातू आहे, तर मग त्याच्या कुंडलीमध्ये सगळे हे जे आहे कालसर्प, पितृदोष, नारायण बळी वगैरे हे सगळं आहे, हा सगळं त्याच्यामध्ये येतो.
ते दोष येतात.
जसं एक आपण पुढे मध्ये बोललो की बाराव्या दिवशी श्राद्ध करतोय, सपिंडी श्राद्ध.
हम्म.
मग सपिंडी श्राद्धाची देवता काय आहे?
ओके.
हा, मग सपिंडी श्राद्धाची देवता आहे काल आणि काम, काम काल. मग कामदेवतेचं कार्य उत्पन्न करणे, वंश वाढवणे, आणि कालदेवतेचं कार्य गेलेल्या लोकांना उत्तम गती देणे.
बरोबर आहे. हम्म.
आता ती पूजाच झाली नाही, मग पूजा झालीच नाही तर मग त्याचा सरळ दोष जो येतो तो सगळा वंशावर येतोय ना.
ओके.
कामदेवतेचं पूजन झालेलं नाही, तिथे तृप्ती झालेली नाहीये, मग वंशावर येतो. मग वंशावर दोष काय येतो? मग कोणता असा एखादा परिवार असतो की तिथे एक तर सगळे पहिले मूलबाळ होत नाही, काहीच प्रॉब्लेम नसताना मूलबाळ होत नाही.
हम्म.
तर दुसरं असतं की मूलबाळ होतं, अल्पायुष्य होतं.
हम्म.
त्याच्यात हे असतं एखादं ठिकाण असतं तिथे नुसत्या मुलीच होतं.
हम्म.
कुठे असतं एखादी संतती अशी थोडीशी ज्याला आपण म्हणतो की एक त्याला काही समज नाही किंवा तो थोडासा
हा हा दिव्यांग थोडक्यात.
हा दिव्यांग, हा दिव्यांग कोणाला म्हणायचं की असं दिव्यांग संतती होईल.
दिव्यांग. हम्म.
हे सगळे त्या कर्माशी जोडून आहेत आणि हे सगळे दोष जे आहेत, मग या दोषांवरचा उपाय जर शोधायचा असेल तर शेवटी तुमच्या ज्योतिषाकडे जावं लागतं.
ओके.
<laughs> त्याच्यावर गुरुजी जे आहे आणि तुम्हाला हे सगळे कर्म सांगतील, ते कर्म करतील, पण ते झालेलं नसेल त्याचं सगळं सगळा पार्ट जो येतो पितृदोष म्हणजे सगळ्या तुमच्या कुंडली ज्योतिषाशी कनेक्ट आहे.
हो, शनी आणि राहू हे वाहून नेणारे आहेत हा दोष.
हा, मग हे तुम्हाला सगळं त्याच्यावर सगळं तुझं प्रेडिक्शन करून मग त्याच्यावरचा उपाय, तर हे आवश्यक आहे आणि हे कर्म व्हायलाच पाहिजे. तेव्हा कुठे गेलेल्या व्यक्तीला आणि आणखी त्या गरुड पुराणामध्ये एक निस्ती मुक्ती मिळायसाठी जो आहे तो बब्रुवाहन राजा जो आहे त्या राजाला त्या प्रेताने जे आहे किती विनंती केलेली आहे आणि त्या प्रेताने विनंती करून त्या राजाने सर्व कर्म राजाच्या हातून त्यांनी करून घेताना मुक्ती मिळवली.
हम्म. हम्म.
तर तसं ह्या मुक्ती करता जे आहे कर्म आवश्यक आहे, हे व्हायलाच पाहिजे.
अजून आता शहरात नाही, पण आमच्या गावी मुल्हेरला वगैरे अजून अशी परिस म्हणजे प्रथा आहे की व्यक्ती गेली तर गरुड पुराण वाचलं जातं. तर ते काय आहे का, असं वाचायला हवं का काय?
काही वाचन गरुड पुराण, त्यावेळी गरुड पुराण चालतं, रामरक्षा चालतं, सहस्त्रनामावळी चालतं, विष्णूला उद्देशून सगळंच चालतंय. हा, ते सगळं जे असतं की गेलेल्या व्यक्तीला उत्तम गती मिळावी त्याच्याकरता.
हम्म.
आणि गरुड पुराण कसं आहे की दोन्ही गोष्टी आहेत. गरुड पुराण जर आपण वाचतोय तर गरुड पुराणामध्ये खूप शांततेने जर तुम्ही वाचलं तर पुढे आपल्याला काय कर्म करायचं आहे हे सगळं गरुड पुराणामध्ये दिलेलं आहे.
हे दिलेलं. ओके.
की हे जे सगळे कर्म करायचे आहे त्या गरुड पुराणामध्ये दिलं, तुम्ही शांततेने जर वाचलं तुम्हाला कळतं की नाही पुढे तुम्हाला क्रिया करायची असतं. मग तुम्हाला माहिती आहे की नाही आपण इथे वाचलं गड्या गुरुजींनी हे केलं नाही.
आमच्याकडे अजूनही प्रथा आहे गरुड पुराण वाचण्याची. दहा दिवस सगळे घरातले लोक जमलेले असतात आणि गरुड पुराण वाचतात.
नाही, वाचायला पाहिजे. गरुड पुराण वाचा, त्या दहा दिवसामधलं वातावरण जे असतं ते त्याच्याच करता असतं. आणि गरुड पुराण वाचले तर दहा दिवसाच्या आतमध्येच तुम्हाला वाचावं लागतं, त्याला काही मोठे खूप कोणते नियम कोणतेच नाही आहे. आणि हे साधारण सगळ्यात हे आहे. त्याच्यानंतर श्राद्ध, प्रत्येक श्राद्धाला देवता वेगळी असतं, त्या सगळ्या देवतांचा विचार केला जातो.
हम्म. अजून माझ्याकडून काही मुद्दे सुटलेले असतील, तुम्हाला काही सुचत असतील?
एक साधारण हा पार्ट खूप मोठा आहे, खूप मोठा पार्ट आहे, याच्यावर खूप विस्तृत बोलणे खूप विस्तृत होतं.
हम्म.
परंतु एक आपण जे बोलून जातोय की साधारण जो नेहमी आपल्याला एक
हा नाही, म्हणजे याच्यातून आपल्याला हाच आपल्या लोकांना संदेश द्यायचा आहे की या सनातन धर्मामधल्या ज्या काही पुराणांमध्ये किंवा वेदांमध्ये जे लिहून ठेवलंय ते कर्म आवश्यक आहे आणि ते केलं
हा ते आवश्यक आहे. आणि चुकीच्या परंपरा ज्या आहेत ह्या थोड्याशा दूर करायच्या.
दूर करायचं. हो
चुकीच्या परंपरा ज्या आहेत, जसं आता हे एक वर्षाच्या मंगल कार्य करू नका, म्हणजे मंगल कार्य उरकून घ्या, लक्षात जीवाने श्राद्ध झाल्यावरच करायची, ह्या जी अशा चुकीच्या परंपरा आहेत ह्या थोड्याशा कमी व्हाव्या आणि हे बाकीचे कर्म करणे आवश्यक आहे, व्हायला पाहिजे याची बरीच. आणि हा विषय कसा की बाकीच्या विषयावर खूप ठिकाणी चर्चा होतात,
हा, याच्यावर अजूनपर्यंत चर्चाच झालेली नाही.
याच्यावर याच्यावर कुठे चर्चाच होत नाही. आपण दहा जण बसलेलो ना, सगळे विषय आपण राजकारण घेऊ, सगळे विषय घेऊ, पण अंत्येष्टी या भागावर आपण कधीच चर्चा करत नाही, म्हणून त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला दहा जणांपर्यंत पोहोचत नाही.
आणि अजून एक असं निदर्शनास येतं बऱ्याचशा कुटुंबामध्ये, घरातली कुठली व्यक्ती गेली की घरामध्ये त्या इस्टेटीवरून याच्यावरून भांडणं होत असतात किंवा काय पैसे देवाणघेवाण, हिस्से वाटे, तर हे त्या पिरियडमध्ये व्हावं का, होत होणं चांगलं आहे का?
नाही, अजिबात नाही.
कारण बऱ्याच घरांमध्ये वादविवाद होतात.
त्या पिरियड त्या पिरियडमध्ये सांगितलं का वर्षभर सुद्धा नाही बुवा,
वर्षभर केलं नाही पाहिजे. जोपर्यंत आपल्या आत्म्याला गती मिळालेली नाही तोपर्यंत घरामध्ये कुठले
गती मिळत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी टाळाव्या, प्रामुख्याने टाळाव्या. आणि एक वर्ष झाल्यानंतर ठीक आहे, तुमच्यावरती आता बऱ्याचशा गोष्टी सगळ्या म्हणजे आपोआपच सगळ्या मिटलेल्या राहतात. तो पण वर्षभर तरी ह्या गोष्टी कोणत्याही त्या गेलेल्या व्यक्तीला आपल्या ह्याच्यापासून त्रास होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे.
घेतली पाहिजे.
वर्षभर थोडंसं वातावरण सुद्धा जे आहे ते त्या हिशोबाने थोडं शांततेत ठेवायला पाहिजे. आणि गेलेल्या गेलेल्या व्यक्तीच्या ऋणातनं आपण मुक्त नाही होऊ शकत ना. किती हे जे हे जे आपण यातनं हे जे कर्म करतोय हे थोडं हलकं आहे बिलकुल.
हो, आणि यातनाच देतो आपण त्या आत्म्याला तर.
हेल्प आहे. असं नाही बुवा आपण हे एवढं कर्म करून घेतलं आणि आपण मोकळे झालो.
तसं प्रत्यक्षात बघितलं तर बरोबर काहीच येत नाही, काही घेऊन जात नाही.
नाही नाही
पण तरी सुद्धा या दहा पंधरा दिवसात, तेरा दिवसामध्ये बऱ्याचशा घरांमध्ये वादविवाद झालेले बघितले आहेत. म्हणून मला हा प्रश्न विचारावासा वाटला.
नाही, त्यांनी टाळावं, प्रत्येकानेच टाळावं. या दहा दिवस निदान एक वर्षभर तरी टाळावं की घरामध्ये कोणत्याही होणार नाही, गेलेल्या व्यक्तीला त्रास होईल. त्याचं खूप मोठं ऋण आपल्यावर असतं आणि पुन्हा आपण गेल्यानंतर सुद्धा त्यांना त्रास होईल अशी कोणतीही कृती आपल्या हातून होऊ देऊ नये, त्याची विशेष काळजी घ्यायची. आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतात. निश्चित संपत्तीच नाही, <laughs> सगळ्या गोष्टी सगळ्या त्यांचे जे आशीर्वाद असतात त्या आशीर्वादाने कुटुंब भरभराटीला येऊन जातं. ही राहिली संपत्ती जी आहे ही संपत्ती स्थिर संपत्ती काही यांनी काही <laughs>
म्हणजे थोडक्यात आपल्या घरातल्या गेलेल्या मोठ्या व्यक्तीचा आत्मा संतुष्ट ठेवण्यासाठी किंवा त्याची गती व्यवस्थित होण्यासाठी वर्षभर तरी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने शांतता राखली पाहिजे, हे याच्यातलं आणखीन एक निघून आलेलं महत्वाचा मुद्दा.
महत्वाचा मुद्दा आहे. आणि तेवढं त्यांनी प्रत्येकाने आपली काळजी घेऊन तेवढं करायला पाहिजे. आणि श्राद्ध कर्म जे आहे आवश्यक आहे आणि व्यवस्थित करावं. नुसतंच काहीतरी आपल्याला मोकळं व्हायचं म्हणून त्याच्याकडे आपला दृष्टिकोन ठेवू नये.
म्हणून हा.
मोकळं व्हायचा हा दृष्टिकोन जर ठेवायचा असेल, सगळ्यात पहिले श्रद्धेने केलेलं श्राद्ध होणार.
हो, श्राद्ध याचा अर्थच मुख्यत्वे आहे.
हा, तुम्ही जर म्हटलं की नाही माझ्या मुलात श्रद्धाच नाही आहे, मला खूप मोठा एक औदुंबर करायचा आहे, तो औदुंबर त्याला काही तरी श्राद्ध होणार नाही.
त्याला काय अर्थ नाही.
हा, श्राद्ध तुम्हाला करायचं तर श्राद्धाच्या नियमानेच करा आणि श्रद्धेने करा, खूप श्राद्ध व्यवस्थित श्राद्ध होतं आणि गेलेल्या व्यक्तीला त्याचा उत्तम आपल्याला समाधान आपल्याला समाधान मिळतं, त्यांना गती मिळते.
जसं म्हणजे आपल्या वेदांमध्ये दिलेलं आहे की आपण यज्ञयाग जे करतो त्याच्यातल्या मिळणाऱ्या आहुती ह्याच ह्या देवाचे अन्न आहे. तसंच हे महालय किंवा हे श्राद्ध हे आपल्या पितरांचं अन्न आहे का करणं म्हणजे?
नाही, श्राद्धामध्ये आपण त्यांचं पिंडदानच करतोय ना.
हा, म्हणजे ते त्यांचं त्या आयुष्याला मिळणारं हे काय म्हणता येईल, म्हणजे अन्न किंवा त्यांच्या वाढीसाठी किंवा त्यांच्या पुढच्या याच्यासाठी सुखावह होण्यासाठी आहे काय?
हा, अन्न हे जे पिंडदान आपण करतोय त्यांना भोजा करत करतोय. आणि जसं आता आपण एक थोडक्यात जर म्हटलं की आपण नाही आता तो वर्ष होऊन गेलाय बाबांना आणि आता त्यांना कोणती गती मिळाली आपल्याला तर माहित नाही आहे.
नाही.
मग इथे आपण पिंडदान करून आलो, हे अन्न त्यांचं आहे की नाही?
हं.
आपण इथे भात त्यांना देऊन आलोय, नैवेद्य वाढून आलोय, पण त्यांना जर एखादा गाईचा किंवा एखाद्या जन्म मिळाला असेल तर नाही गाईचा अन्न थोडी आहे.
हं. हं.
परंतु त्याच्यामुळे ज्या दिवशी आपण श्राद्ध करतो त्यांना कोणतीही गती मिळाली असेल तर त्या गतीमध्ये त्यांचं जे काही अन्न असेल ते त्यांना त्या दिवशी विनाश आहे, कोणतेही श्रम न करता त्यांना उपलब्ध होणार.
हा, असं म्हटलं जातं की भाद्रपदामधला जो पंधरा दिवसाचा पक्ष आहे, Pitru Paksha, त्याच्यामध्ये हे आपले जे पितृ आहेत हे पृथ्वीवर अवतरलेले असतात, हे एक सत्य आहे.
हा. हा बिलकुल सत्य आहे. हा पंधरा दिवस त्यांच्याकरता दिलेला आहे. देवपूजेकरता नेहमी सर्व वर्ष आहे, परंतु या पंधरा दिवसामध्ये सगळ्या पूर्वजांच्या पूजा कराव्या, तो पक्ष त्यांच्याच करता आणि ते बरोबर आहे. आणि खूप मोठं ऋण आहे, ह्या ऋणातून मुक्त व्हायचा अंशतः थोडासा प्रयत्न आहे. आणि हे जिथे ज्या घरामध्ये श्राद्ध पक्ष ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या घरामध्ये पहा नेहमी करता समाधान मिळतं, नेहमी करता समाधान दिलं जातं त्यांची
सुख शांती, सुख शांती सगळं लाभतं, सुख शांती सगळं लाभतं,
सुख शांती समृद्धी सगळं त्या घरामध्ये राहतं. आणि कोणाच्याही चेहऱ्यावर पाहत मला बिलकुल प्रसन्न वाटतं. आणि जिथे हे श्राद्ध पक्ष जे होत नाही त्या घरांच्या इकडे पाहत मी काही म्हणजे एक थोडंसं आपण बारीक निरीक्षण जर केलं तर आपल्याला थोडासा फरक कळतो.
फरक कळतो तो.
परंतु जसं आता त्याचा इकडे त्याचा विचार आपण कसा करायचा म्हणून तो विषय सोडून दिला.
आणि असे बरेच घरं असे पण जाणवतात की घरात प्रवेश केल्याबरोबरच आपल्याला ती ऊर्जा जाणवते, पॉझिटिव्ह ऊर्जा असो की निगेटिव्ह ऊर्जा असतो,
बरोबर आहे बिलकुल. आणि हे जे आहे जसं आपण म्हणतोय तसंच या गुरुजी लोकांना सुद्धा जाणवतं.
हो,
एखादं जर घर असेल आणि त्या घरामध्ये जर मोठ्या अशा काही घटना घडल्या असेल आणि त्या घरामध्ये जेव्हा हे उदकशांती वगैरे होतं, ते उदकशांती झाल्यानंतर हे मंत्र म्हणणारे गुरुजी असतात, त्या यांना सुद्धा जाणवतं.
त्यांनाही जाणवतं.
घरी गेल्यानंतर यांनाही सुद्धा त्या दिवशी बिलकुल म्हणजे त्यांचा अंग भारीपणे आहे, त्यांना ह्या गोष्टी त्यांनाही जाणवत.
हो का?
कारण की हे जे सगळ्या लहरी असतात ह्या लहरी त्यावेळी तिथे आकर्षित करून त्यांना सगळं हे केलेलं असतं, म्हणून त्यांना सुद्धा तो त्रास थोडासा होतो.
हा, होतो.
तर हे निगेटिव्हिटी निघून जाण्याकरताच ह्या सगळ्या पूजा असतात, त्याचे चांगले रिझल्ट सुद्धा मिळतात आपण जर समजा ह्या गोष्टी केल्या. आणि हा विषय खूप मोठा आहे, अंत्येष्टी हा विषय मोठा आहे.
हो.
याच्यामध्ये चर्चा वारंवार जेव्हा चर्चा होती थोडंसं प्रत्येक गोष्ट हे होईल. आता ह्यावेळी हे योग तुम्ही या दोघांच्या माध्यमातून आणलेलं आहे हे बरेच. आणि याच्यातल्या कसं आहे की प्रत्येक ठिकाणी गुरुजी तुम्हाला जे आहे ज्या गुरुजींना थोडंसं हे माहिती आहे किंवा ज्यांनी अभ्यास आहे त्या गुरुजी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. बऱ्याचसा याच्यामध्ये जर विचार केला तर बऱ्याचशा गुरुजी असे नाही सुद्धा कल्पना नसते आणि ते मी तुम्हाला पाहून सांगतो बा किंवा मी तुम्हाला चौकशी करून सांगतो हे उत्तर देणार नाही, तसंच आहे.
<chuckles>
त्याच्यामुळे जो आहे की त्याच्यामुळे थोडासा आणखी याच्यावरचा जो आहे लोकांचा विश्वास थोडासा डळमळीत होतो. तर ह्या गोष्टी लोकांनी सुद्धा थोडंसं निर्णय देताना थोडंसं हे करून द्यायला पाहिजे.
आहे बरेचसे खूप विद्वान लोक आहेत, ते लोक व्यवस्थित निर्णय घेतात, परंतु हे सर्वसाधारण लोक तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत, तिथे पोहोचू शकत नाही म्हणून त्यांना योग्य माहिती मिळत नाही आणि मग ती चुकीचीच माहिती सगळी आपली ते पुढे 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 सांगत जातो.
म्हणजे वेळोवेळी आपण ह्याच्यावरती हे पॉडकास्ट केलंच पाहिजे आणि माहिती सांगितली पाहिजे.
प्रत्येक वेळी व्हायला पाहिजे. आणि साधारण कोणीही गुरुजी कोणीही गुरुजी जरी असले तर त्यांच्यातून जोही विषय असेल तो हा आपला रुटीन मधले विषय जे आहे थोडेसे वारंवार जर करून घेतले हे बाकी सगळ्या लोकांना थोडीशी त्यातली माहिती मिळेल आणि ती माहिती जी आहे त्याचा उपयोग लोकांना चांगला होईल.
हम्म. हम्म.
आणि ह्याची माहिती घेताना निसर्गात आज एका मुलांची विषय घेतला, तसंच बाकी यातील पुष्कळ विषय आहे.
हम्म.
आज साधारण एक मोंजीबद्दलचा एक मोंजीचा विषय जर घेतला तर बऱ्याच लोकांना मोंजी म्हणजे फक्त हौस वाटते की त्याच्यामध्ये विधी काय आहे आणि त्या विधीचं महत्व काय हे कोणालाच काहीच कळत नाही.
हो. हो.
फक्त हौसीकडे सगळं लक्ष. ते जर समजा आपण आपल्या माध्यमातून जर समजा लोकांना तो एक विधीचं महत्व जर सांगितलं तर
सोळा संस्काराला महत्व आहे थोडक्यात सगळ्या आपल्या त्या सोळा संस्कारामध्ये या सगळ्या गोष्टी येतात.
हा नाही आहे ना, सोळा संस्कार आहे, परंतु जसं आता एवढे सोळा एका तुम्हाला कुठे मिळणार नाही ना, पुस्तकातलं वेगळं, बाकी म्हणजे वेगळं.
हम्म.
पण तुम्ही जर या माध्यमातून जर समजा गुरुजी जसे आहे की आज तुम्हाला एक कोणी गुरुजी आहे आणि त्यांचं तुम्हाला जर समजा तुम्ही असं घेऊन थोडीशी माहिती लोकांपर्यंत जर पोहोचवली की आता नाही, आता फक्त आपल्याला मोंजीचा विषय घ्यायचा आणि मोंजीच्या विषयाची माहिती आपल्याला सगळ्या लोकांना कळवायची, तर तो जो तुम्ही त्याच्यावर माहिती गुरुजीच्या माध्यमातून देणार त्याच्या त्या समोरच्या लोकांना माहिती विधीची माहिती होईल की नाही आपल्याकडे तर मोंजे करायचे आपल्याला तर काय काय विधी असतो आणि महत्वाचे काय असतं, तर ते थोडंसं हौसीकडे दुर्लक्ष करून थोडंसं विधीकडे लक्ष देते.
ओके. हम्म. हम्म. विधीची माहिती होईल. विधीकडे महत्वाचं आहे.
तर असं तसंच लग्नामध्ये
लग्नामध्ये मुहूर्त पाळले जात नाही, मुहूर्ताला महत्व आहे.
हा मुहूर्त पाळायचं आहे, पुढे जे आहे गुरुजी काय सांगतात कन्यादान करताना, थोडक्यात जर पाहायचं तर कन्यादानाचा विधी जेव्हा असतो या सगळ्या लग्न समारंभातला सगळ्यात महत्वाचा विधीचा पार्ट जर असेल तर कन्यादान. आणि कन्यादानाचा संकल्प मुख्य संकल्प जो आहे मम पितृऋण मुक्ती प्रित्यर्थ कन्यादान कर्म करायचे, म्हणजे माझ्या सगळ्या पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता मी कन्यादान करतोय, एवढं मोठं सगळं आहे.
हम्म.
आणि हे सगळं प्रत्येक अशा एका एका संस्काराबद्दल आपण माहिती घेऊन ती जर समजा एक लोकांपर्यंत जर पोहोचवली तर त्याचा बरेचसे लोक त्याचा फायदा घेतील की नाही याचं काय महत्व आहे मग
महत्व कळलं पाहिजे आणि ह्याच गोष्टीतून आपल्या सनातन धर्माची वाढ होऊ शकते.
याच्यातून माहिती आणि आहे अनेक पुष्कळ सगळं आता आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून होतं, पण याच्यावर कसं आहे सगळी माहिती जे येतात ना हे माहितीची समोरच्या लोकांना कळायला होती नसतं.
हो.
ते बरंच एक विषय वेगळा असतो आणि यांची माहिती वेगळी असते.
हम्म.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की असं हे वेगवेगळं करण्यापेक्षा त्या त्या क्षेत्रातल्या एक विद्वान व्यक्ती घेऊन त्यांचे जर समजा आपण माहिती घेऊन जर लोकांपर्यंत पोहोचवली तर त्याचा निश्चित त्याचा फायदा लोकांना होईल.
हम्म. होय.
आणि हे दोन तीन गोष्ट, लग्न, मौंज हे हे जे आहेत हे आवश्यक आहेत.
हम्म.
की लग्नाबद्दलची गुरुजींची माहिती जर त्यांनी दिली, कन्यादान म्हणजे काय आहे, कशाकरता करायचं आहे, काय तुम्ही प्रतिगृहीत म्हणता आहे, काय प्रतिग्रहण करताय, हे सर्व माहिती जर त्यांनी थोडीशी विस्तृत करून जर त्यांना सांगितली तर त्यांची त्या विधीबद्दल आपुलकी वाढेल.
आपुलकी वाढेल आणि विधी करण्यामागचा हेतू कळेल.
उद्देश समजेल, उद्देश समजेल.
हा, बरोबर, उद्देश कळेल. म्हणजे उगीचच आपले पैसे खर्च करायचे, कारण मोठा मोठेपणा मिरवायचा या गोष्टी सोडून विधीला महत्व दिलं पाहिजे.
हा, हे तर सगळं विधीला. आणि याच्यामध्ये जे आहे हे सगळं आता चालू जे आहे याच्यामध्ये थोडासा विधीचा पार्ट हा मागे पडतोय.
हो.
ते करतात सगळे सगळे म्हणून मला वैदिक लग्न करायचं, वैदिक लग्न. अरे हो, वैदिक लग्न करायचं, तुमची मानसिकता ती लागेल ना की गुरुजी काय म्हणतो म्हणून राहिले, तुमच्याकडून काय म्हणून घेऊन आलेले आहेत, तिकडे थोडंसं तुम्हाला समजायला पाहिजे ना.
हा, तिकडे लक्ष पाहिजे.
तर हे थोडंसं मागं पडतं. आणि असं जर समजा एक जसं आज आपण चर्चा करतोय, आज काही आपण कोणतं म्हणजे काही शास्त्र किंवा कोणतं पुराण घेऊन बसलेलो नाहीये.
नाही येणार.
असं ज्यावेळेस समजा आपल्याला तो विषय घ्यायचा आहे, मुंजबद्दल माहिती घ्यायची, त्या गुरुजींना आपल्याला सुचवलं आहे, त्यांनी गुरुजी मला फक्त मुंजबद्दलचा सगळ्या विधीचा पार्ट जो आहे हा मला लोकांना कळवायचा.
बरोबर.
आणि ते तो जर घेऊन आपण पुढे गेलो तर म्हणजे एकच विधी सगळ्या लोकांना प्रॉपर कळून जाईल. तर असं थोडंसं मला असं वाटते की लोकांना माहिती होईल असं महत्वाचे विषय तरी थोडेसे.
चालेल, तुमची सूचना चांगली आहे, या सूचनेची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करू.
आणि आणि नाही, आता तुमचे ह्या माध्यमातूनच ते होऊ शकतं, ह्या ह्या माध्यमातून ते होऊ शकतं.
<laughs> हम्म. आहे.
आणि राहिलं तुमच्या संपर्कात सगळ्याच प्रकारचे विरोधी लोक आहेत, सगळेच आहेत, त्यांना थोडंसं त्रास देऊन तेवढं जर एक एक विषय जर सांगितला, मी तर म्हणतो की एक एक विषय घेण्यापेक्षा की या सगळ्या सोळा संस्कारातच घ्यावं.
आहे. हो.
जन्म झाल्यापासून जे आहे त्या सगळ्या संस्कार त्यांनी एक एकच वेगळा विस्तृत सगळ्या त्याच्यावर घ्यायचं.
हम्म.
असं जर झालं तर मला असं वाटतं की लोकांना तर खरोखर खूप फायदा होईल. आणि लोकांना गरज आहे, लोकांना गरज आहे. आणि जेव्हा गुरुजी
आणि मुख्य म्हणजे काय, आपल्या सनातन धर्मापासून जनता विलग होत चालली आहे, त्याच्याबद्दल कारण माहिती नाही.
नाहीच
पूर्वी जे आपल्या भारतावरती आक्रमण झाले त्याच्यामध्ये वेद आणि जे मूळ सगळे ग्रंथ होते त्यांचा नायनाट केला, जाळले गेले. नालंदा विद्यापीठ वगैरे हे जाळल्यामुळे मुख्य ग्रंथ कुठेही नाही.
हा
आणि आता जी ग्रंथांमध्ये बऱ्याचशा ह्याच्यात झालेली सरमिसळ झालेली आहे, ती सरमिसळ काय आहे ही कळण्यासाठी तरी हे पॉडकास्ट व्हायला पाहिजे आणि ते मी करण्याचा प्रयत्न करेल.
नाही, उत्तम, खूप चांगला प्रयत्न आहे हा. आणि खूप तुमचे हे सर्व जे खूप आवडली मला की नाही, याच्यातून ह्या ज्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या लोकांपर्यंत. आता ह्या ज्योतिषाबद्दल जे आहे, ज्योतिषाची गंमत कशी आहे की आज बरेचसे लोक जे आहे की त्यांना ज्योतिषातला जो प्रॉपर अभ्यास पाहिजे तो त्यांचा नसतो. आणि काय तर कुंडली पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, आणि लोकांचं कन्फ्युजन होऊन जातं. आणि मग शेवटी एखादा चुकीचा शब्द जर तुमचा वापरला गेला तर त्या मनुष्याला खूप जास्त त्रास होतो.
हम्म. त्रास होतो.
बऱ्याच ठिकाणी माझे अनुभव आहे की माझ्याकडे कोणी लोक त्या गोष्टी असं सांगितलं की मग आता काय करायचं, तो सांगून तो मोकळा होऊन गेला.
बरोबर. <laughs>
परंतु यांच्या डोक्यामध्ये तो विषय जो आहे हा एवढा खोलवर जाऊन बसला असतो की आपल्यालाही त्यांना काढायचं म्हटलं तर तो तसा निघत नाही.
हो. हं. बरोबर आहे.
हा, मग त्यांना जे आहे की व्यवस्थित काहीतरी एखादी छोटी मोठी पूजा करून त्यांच्या हातून जेव्हा आपण तो तो येतो तेव्हाच तो त्यांच्या डोक्यात, आणि ती फक्त मानसिकता आणण्याकरता
होतो. हां. हं. खरं.
मानसिकता, कारण की ज्योतिष हा विषय जो आहे हा खूप मोठा आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा जमलेला नसतो
हं. विचारसरणी बदलणं गरजेचं आहे आणि विचारसरणी ही अशी या माध्यमातून बदलण्याचा प्रयत्न आपण करू.
विचारसरणी, आणि शेवटी याच्यातूनच होऊ शकतो आणि तो साध्या सोप्या भाषेत होऊ शकतो.
हं. बरोबर.
जसं आज आपण एक चर्चा करतोय की काहीच कोणतं म्हणजे काही त्याबद्दल काही हे नाहीये, फक्त आपण चर्चा करतोय, चर्चेमाध्यमातून आपल्याला जी माहिती आहे ती चार लोकांपर्यंत गेली पाहिजे.
हं. बरोबर.
आता हे असे जर प्रत्येक क्षेत्रातलं एक एक गुरुजी एक एक गुरुजी जर घेऊन त्यांनी आपण थोडंसं असं चर्चाच केली फक्त, काहीच कोणत्या त्याला हे नाही, तर ते चर्चेच्या माध्यमातून लोकांना पटकन लक्षात येऊन जातं की नाही गुरुजींनी काय सांगितलं.
खरं आहे.
तर हे त्यांच्या लोकांना पटकन येऊन जातं, त्याचा फायदा होतो त्यांना. आणि असं आपण जर म्हटलं की नाही आपण मग ते खूप मोठं बसून त्याचा आपलं हे करून ते नाही, ते लोकांचे लोकांच्या लक्षात येत नाही आणि ते सोडून दिलं जातं.
ते नाही. हं. बरोबर.
आणि साधं तुम्ही चर्चा करून बसा पटकन लोकांची नाही नाही दहा दिवस काय करायला पाहिजे, दहा दिवस आपल्याला सुद्धा आणि मग त्या गुरुजी तिथे सांगितलं होतं आपल्याला नाही असं करायचं असं करायचं, तर हे थोडंसं पटकन लक्षात राहतं.
खरं आहे.
आणि योगायोगाने भेट झाली आणि नेमका आपण एक हा नेमका विषय तो निघाला तर मग चला गड्या आपण थोडं चार लोकांना माहिती होईल, आपण फक्त चर्चा करायला बसू म्हणून आम्ही बसलोय.
हा योग जुळून आला. चालेल, धन्यवाद गुरुजी.
ठीक आहे, चला भेटू पुढच्या दिवस.
आत्म्याचा प्रवास, अंत्येष्टी, परत पुढच्या वेळेस भेटू.
Pind daan आणि श्राद्ध यामागील सनातन तत्वज्ञान जाणून घेतलं.
नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलला जोडले जा.
बंधू आणि भगिनींनो, हे सर्व विधी करण्यामागे आहे विज्ञान,
असेच आपण प्रत्येक वेगवेगळ्या विषयांवरती पॉडकास्ट घेणार आहोत.
आणि आत्म्याच्या शांतीचा भाव.
माझ्या ध्रुव ध्रुव Astro Astro चॅनलला जोडलेले राहा.
आपल्या अंत्येष्टी कर्मात शास्त्राधिष्ठित विवेक असावा, हीच या मालिकेची शिकवण.
धन्यवाद.
ओम शांती शांती शांती. पुन्हा भेटूया पुढे Sanatan Dharma च्या नवीन एका पॉडकास्टमध्ये. धन्यवाद.